बघा मित्रांनो, आमच्या इथं मी जिथं राहतो तिथं म्हशी चरायला नेत्यात बघा. सेम गावचा नजारा आहे बघा. हा म्हातारा माणूस बघा बिचारा एवढ्या उन्हातानाचं म्हशी चरायला नेतोय. जसं गावाला कसे नेत्यात म्हशी चरायला, त्याचप्रमाणे ह्या साईडला आम्ही जिथं राहतो त्या साईडला बघा मस्त म्हशी चरायला गावचा नजारासारखं वाटतात बघा. मला खूप छान वाटायला लागलंय मला तर. त्या साईडला बिल्डिंग बनत्यात आणि ही जे सी बी बघा माती पण काढायला लागली कशी. हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे मांदेली रस्सा, बांगडा फ्राय आणि रावस फ्राय. पण मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो आणि पूर्ण व्हिडिओ पहा आणि सपोर्ट करा प्लीज मित्रांनो. पाहिलं असेल मित्रांनो, मी तुम्हाला म्हशी दाखवल्या आहे. तिथं जंगल पण चांगलं आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणात जंगल आहे. आणि माझी मी जिथं राहतो तिथं माझ्या घराच्या पाठीमागेच बरंच काय पाहायला भेटतील थोड्या दिवसानंतर, कारण सध्या माझा हात थोडासा फ्रॅक्चर आहे आणि थोडासा हळूहळू आता बरा व्हायला लागला. आता महिना दोन महिना पण जाऊ शकतोय, पण मी प्रयत्न करेल की मी बाहेरचे व्हिडिओ आणि बाहेर बाहेरचे व्हिडिओ आणि त्यासोबत जेवण तुम्हाला चांगली चांगली रेसिपी बनवून दाखवू. पण सध्या मी घरी आहे म्हणून माझी मामी, म्हणजे माझ्या बायकोची आई, ती माझी सख्खी मामी, ती माझे चांगलं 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 जेवण बनवतात आमच्यासाठी आणि तुमच्यासाठी पण. पाहतालच पाहतायच तुम्ही आणि आता पण पहा की आजची रेसिपी माझी मामी कशी बनवतात. चला मग पाहूया.
तर आज आई बनवणार आहे मांदेलीचा रस्सा आणि रावस फ्राय. तर आता आई मांदेली साफ करून घेते. अशी मुंडी काढायची, असं पोट साफ करून घ्यायचं आणि शेपूटसुद्धा थोडीशी काढून घ्यायची. अशी साफ करून घ्यायची पूर्ण मांदेली. तर आता मच्छी साफ करून झाले. मांदेली हे बघा चांगली साफ करून घेतले, स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतले. आणि ते रावस आणि बांगडेसुद्धा स्वच्छ साफ करून घेतलेत आणि दोन तीन पाण्याने धुवून घेतलेत. मग अशी बांगडे दाखवायला नाही भेटले कारण पिशवीमध्ये होते. आता बांगडे पण फ्राय करायचे. आता आपण मसाले टाकून घेऊया. मच्छी रावस आणि बांगडा मच्छी फ्राय करून घ्यायचे. थोडंसं मीठ टाकू
चवीपुरतं.
आणि दोन चम्मच घरगुती मसाला टाकूया आणि थोडंसं तेल टाकूया आणि अर्धा लिंबू पिळून घेऊ.
लिंबाने वशाट लागत नाही आणि मच्छीचा वाससुद्धा येत नाही, खायला सुद्धा चांगली लागते. तर आता हे सगळे मसाले मिक्स करून घेऊया. सगळ्या मच्छीला मसाला लागला पाहिजे. आणि दहा मिनटं आपण असं मॅरिनेट करून ठेवून देऊ. एवढी मच्छी आम्ही दोन टायमाची फ्राय करून ठेवतो, एका टायमाला एवढी नाही खात. आता सगळे मसाले लावून झाले. आता आपण असं दहा मिनटं ह्याला असंच ठेवूया आणि नंतर फ्राय करून घेऊ. तर आता गॅसवर तवा ठेवलाय गरम करायला. आता आपण मांदेलीच्या रस्स्यासाठी मसाला करून घेऊया. इथे अर्धी वाटी ओला नारळ घेतलाय, त्याचे बारीक कापून घेतले. आता कांदा कापून घेऊ. दोन कांदे घेतले, ते आपण आता धुवून घेऊया. तवा गरम झालाय, आता त्यामध्ये कांदा कापू. आता थोडंसं तेल टाकूया. कांदा चांगला लाल फ्राय होऊन द्यायचा. आता चार पाच बेडगी मिरची सुद्धा टाकूया, ते सुद्धा फ्राय करून घेऊ. आता हे ओलं खोबरं टाकू. ओल्या खोबऱ्याने सुद्धा चव मसाल्याला चव चांगली येते. तसं तर आम्ही सुकं खोबरं पण वापरतो, ओलं खोबरं पण वापरतो. थोडेसे धने सुद्धा टाकूया, ते सुद्धा भाजून घेऊ आपण. हे बघा, मस्तपैकी आपला मसाला भाजून झालाय. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण याच तव्यामध्ये मच्छी फ्राय करून घेऊया. तेल टाकूया. इथे एका प्लेटमध्ये आपण तांदळाचं पीठ घेतलंय आणि थोडा रवा घेतलाय. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण.
थोडंसं मीठ टाकू, थोडीशी हळद आणि थोडासा मसाला टाकू. मच्छीमध्ये पहिलेच हळद मीठ मसाला टाकलाय ना, म्हणून हे तांदूळ आणि रव्यामध्ये थोडंसं टाकून घेऊ. आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊ. एकदम चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण मच्छी फ्राय करायला घेऊ. मच्छीला असं दोन्ही बाजूने रवा तांदूळ लावून घ्यायचा, एकदम व्यवस्थित लावून घ्यायचा. आणि तवा सुद्धा गरम झालाय, आता तव्यामध्ये मच्छी सोडून देऊ. अशा प्रकारे रावस मच्छी आपण फ्राय करायला ठेवले. आता यानंतर बांगडा मच्छी फ्राय करून घेऊ. इथे आपली मच्छी फ्राय होते तोपर्यंत आपण आता मसाला वाटून घेऊया. पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकल्यात, थोडासा अद्रक टाकूया, कोथिंबीर सुद्धा धुवून टाकले यामध्ये. मच्छी आता एका बाजूने फ्राय झाले, आपण पलटी करून बघूया. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा पाच मिनिटं फ्राय होऊ देऊया. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण मसाला वाटून घेऊ. आता रावस मच्छी मस्तपैकी फ्राय करून झाले, एकदम क्रिस्पी. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. काढ. आता आपण बांगडा मच्छी फ्राय करायला टाकूया. याला सुद्धा रवा आणि पीठ लावून घ्यायचं आणि तव्यामध्ये तेलामध्ये सोडून द्यायचं. हे बघा, अशा प्रकारे सगळे बांगडा मच्छी फ्राय करायला टाकले. आज बुधवार तर बुधवार आमचा मच्छीचा वार असतो. तसेच आई एक आठवडाभर मच्छी घेऊनच येते, ती मच्छी तीन चार दिवस खातो. बांगडा मच्छी फ्राय होते तोपर्यंत आता आपण रस्स्याची तयारी करूया. कढईमध्ये तेल टाकून घेऊ.
इथे इंद्रायणी भात टाकलाय शिजायला. तेल आता गरम झालंय, आता मसाला टाकून घेऊ. आता कढीपत्ता टाकू. मसाल्याला तेल सुटसपर्यंत भाजून घ्यायचं. मसाल्याला चांगलं तेल सुटले आता. आपण आता मीठ चवीनुसार मीठ टाकूया, थोडीशी हळद आणि दोन चमचे घरगुती मसाला टाकूया. आता यांना सुद्धा मिक्स करून घेऊ आपण. दोन मिनटं असं मिक्स मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता आपण कैरी टाकूया. तीन कैरीच्या फोडी घेतल्यात. टोमॅटो नाही टाकला कारण की कैरी टाकणार होतो ना म्हणून, कारण की टोमॅटो पण आणि कैरी पण कालवण जास्त आंबट लागेल. आता एक तांब्या पाणी ओतूया. रस्स्याला चांगली उकळी सुटली की आपण मांदेली सोडूया. आधी सोडली की मच्छीचा गाळ होऊन जाईल. हे बघा किती मस्त रस्स्याला उकळी सुटले. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, मीडियम आहे. त्याच्यामध्ये आता मांदेली सोडूया. मांदेली सोडली आता. आता आपण पाच मिनिटं उकळी येऊ देऊ. मांदेली तर काय लगेच शिजते. मग आपण गॅस बंद करू. मांदेली रस्सा तयार आहे. आता आपण कोथिंबीर टाकूया आणि आता गॅस बंद करून घेऊ. आपली मच्छी फ्राय सुद्धा झाले, मांदेली रस्सा सुद्धा तयार आहे. खूप भूक लागले, आता आम्ही जेवायला बसतो. तुम्हीही या जेवायला.
मित्रांनो, आपण आता जेवूया, तुम्ही पण जेवायला या. हा आपला मांदेली रस्सा बनवला आपण, बांगडा फ्राय, रावस फ्राय, इंद्रायणी भात घेतला आहे, चपाती आहे, काकडी आणि कांदा. चला जेवूया. मांदेली रस्सा मस्त झाला आहे. तर आपण रावस खाऊया, रावस फ्राय आणि बांगडा फ्राय खूप छान झाला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन वेळी. मी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय.